अजित पवार गोचीड सारखं अर्थखात्याला चिकटून बसलेत. अजित पवार आम्हाला कधीच जवळचे वाटले नाहीत, लक्ष्मण हाकेंची टीका. लक्ष्मण हाके हे देशी अजित पवार गोचीड सारखं अर्थखात्याला चिकटून बसलेत. अजित पवार आम्हाला कधीच जवळचे वाटले नाहीत, लक्ष्मण हाकेंची टीका. ढेकूण असाही उल्लेख. लक्ष्मण हाकेंचे कार्य शून्य. हाकेंसारख्या लोकांना आमच्या भाषेत झाकण झुल्या म्हणतात. अमोल मिटकरींचा हाकेंवर पलटवार. दोन्ही पवार एकत्र येण्याला सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांचा विरोध. शरद पवार, अजित पवार एकत्र येण्यावर संजय राऊतांचा मोठा दावा. विलिनीकरणाच्या प्रस्तावाचा साधा विचारही समोर नाही, राऊतांच्या वक्तव्यावर सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. आमच्या पक्षात एकत्र येण्याबाबत कुठलीही चर्चा नाही, तर चर्चाच नाही तर खोडा टाकण्याचा प्रश्नच येत नाही, अनिल देशमुखांचं विधान. पवारांच्या राष्ट्रवादी जयंत पाटलांविरोधात तरुण नेतृत्वात नाराजी असल्याची चर्चा. प्रदेशाध्यक्षपदावर पुन्हा नियुक्ती होण्याआधीच पदाचा या वाटप निवडीवरून पवारांकडे तक्रार करणार. आयपीएलच्या एलिमिनेटर राऊंडमध्ये आज मुंबई आणि गुजरात आमने सामने. दोन्ही संघांसाठी करो या मरोची स्थिती. जिंकणारा संघ पंजाब सोबत क्वालिफायर टू खेळणार. हगवणेंच्या वकिलांचं वर्तन ॲडव्होकेट कायद्याचं उल्लंघन करणारं, महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकरांचं बार असोसिएशनला पत्र. सुशीला हगवणे आणि शशांक हगवणे यांच्या अडचणीत वाढ. बनावट कागदपत्रांच्या आधारे शस्त्र परवाना घेतल्यानं गुन्हा दाखल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.